स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी शुक्रवार कोल्हापुरात घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी कारागृह घोटाळ्यासंदर्भात काही गंभीर आरोप केले. तत्कालीन अप्पर पोलीस महासंचालक अमिताभ गुप्ता आणि कारागृह विशेष पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांचे अनेक कारनामे उघडकीस आले आहेत. सुपेकर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय समजल्या जाणाऱ्या तेजस मोरे यांचं कनेक्शन असल्याचा आरोप राजू शेट्टी यांनी केला आहे.
राज्यातील कारागृहात तीन वर्षात जवळपास पाचशे कोटींचा घोटाळा झाला असल्याचा आरोप राजू शेट्टी यांनी यावेळी केला होता. राज्याचे मुख्यमंत्री, मुख्य सचिव, गृहसचिव यांच्याकडे प्रकरणाची चौकशी करण्याची लेखी मागणी केली होती. गेल्या आठवड्यात मुख्यमंत्री फडणवीस यांना या प्रकरणावर भेटीसाठी वेळ मागितला असता त्यांनी भेट देण्यास टाळाटाळ केली. याबाबत राज्याचे मुख्य सचिव आणि गृहसचिव यांना भेटले असता चौकशी सुरू असल्याचं सांगून सध्या हे प्रकरण वरिष्ठ पातळीवर असल्याचं आपण त्यांच्याकडे पाठपुरावा करावा असं सांगण्यात आलं. सध्या राज्याच्या प्रशासनात मुख्य सचिव यांच्यानंतर मुख्यमंत्री हेच राज्याचे प्रमुख आणि वरिष्ठ असून त्यांनी या घोटाळ्याच्या चौकशीबाबत टाळाटाळ करून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत असल्याचं वाटू लागलं आहे, असा आरोप राजू शेट्टी यांनी केला. राजू शेट्टी म्हणाले की, मी गेले दोन दिवस मुंबईत होतो. मुख्यमंत्र्यांची सतत भेट घेण्याचा प्रयत्न करत होतो. भेटीसाठी फक्त पाच मिनिटे वेळ मागितला होता, मात्र तोही मिळाला नाही.